नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण एकाच पिठापासून वेगवेगळ्या साऊथ इंडियन डिशेस बनवणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला तांदूळ भिजवून घेऊया. तर इथे मी एक ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेत. आता हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर इथे मी स्वच्छ पाण्याने तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आता या तांदळामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतायचे आणि हे तांदूळ आपल्याला कमीत कमी 5 ते 6 तास भिजण्यासाठी ठेवायचेत. हे बघा, तांदूळ भिजण्यासाठी 1.5 ग्लास पाणी ओतले. आता हा बाऊल असा साईडला ठेवून देऊया. आता आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तर इथे 1 ग्लास तांदूळ घेतलेले होते आपण, तर त्यासाठी आपल्याला डाळ अर्ध्या ग्लासपेक्षा सुद्धा कमी घ्यायची. म्हणजेच काय, आपण जर 4 ग्लास तांदूळ घेणार असाल तर त्यातले 1 ग्लास आपल्याला उडदाची डाळ घ्यायची. तर हे तांदूळ आणि डाळीचं प्रमाण एकदम योग्य आहे. तर ही उडदाची डाळसुद्धा मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही डाळ भिजण्यासाठी यामध्ये अजून पाणी ओतूया आणि भिजण्यासाठी ठेवून देऊया. आता हे डाळ आणि तांदूळ कमीत कमी 5 ते 6 तास भिजण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तुम्ही जर हे संध्याकाळी भिजण्यासाठी ठेवलं तर सकाळी मिक्सरमधून काढायचे आणि जर सकाळी भिजण्यासाठी ठेवलं तर 4-5 वाजता मिक्सरमधून काढलं तरी चालेल. तर इथे मी साधारण 6 ते 7 तास तांदूळ आणि डाळ भिजत ठेवलेली होती. तांदूळ आणि डाळ दोन्हीही भिजलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता सुरुवातीला तांदूळ बारीक करून घेऊया. तर त्यासाठी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये तांदूळ बारीक करायला टाकूयात. तर पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायचंय, म्हणजे पटकन बारीक होईल आणि एकदम बारीक करायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय एकदम बारीक पीठ याचं झालेलं आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये हे पीठ काढून घेऊयात. तर आपण जे भिजवलेले तांदूळ होते ते एकदम बारीक न करता 2 बॅचमध्ये मी बारीक करून घेते, जेणेकरून मिक्सरला लोड येणार नाही. तर सर्व तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे. आता डाळ बारीक करून घेऊयात. तर डाळ बारीक करून घेतल्यानंतर आपण जे तांदळाचं पीठ केलेलं होतं त्याच पिठामध्ये हे पीठसुद्धा ओतायचे. आणि ही दोन्ही पीठ एकजीव करून घ्यायचेत. आणि ही दोन्ही पीठ एकजीव केल्यानंतर आपल्याला साधारण 10 ते 12 तास हे पीठ भिजण्यासाठी ठेवायचे किंवा आंबण्यासाठी ठेवायचे. म्हणजे तुम्ही जर संध्याकाळी हे पीठ मिक्सरमधून काढलेलं असेल तर सकाळपर्यंत तुम्हाला हे भिजत ठेवायचं, म्हणजे छान भिजलं जाईल.
तर हे पीठ मी 10 तास भिजण्यासाठी ठेवलेलं होतं. आता पीठ छान भिजलेलं आहे, याचा वाससुद्धा आंबूस येत आहे, म्हणजेच पीठ छान आंबलेलं आहे. आता लगेच आपण डिशेस बनवायला घेऊया. तर त्याआधी आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी चेक करायची. पीठ जर घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. हे बघा, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ तयार करून घ्यायचे आणि मीठ घालूया चवीनुसार. मीठ घातल्यानंतर मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता या एकाच पिठाचे आपण अनेक पदार्थ बनवणार आहोत. तर सुरुवातीला आपण इडली बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी इडली पात्र घेतले, त्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतायचे आणि यामध्ये मी लिंबाची फोड टाकली, जेणेकरून हे भांडं आपलं काळं होणार नाही, त्यामुळे मी लिंबाची फोड टाकली. आता या इडली पात्राला सुरुवातीला तेल लावून घेऊया, म्हणजे इडली सहज निघली जाईल शिजल्यानंतर. आणि त्यानंतर तयार केलेलं बॅटर या इडली पात्रामध्ये ओतूयात. तर इथे इडली पात्राला 4 ट्रे आहेत, त्यापैकी मी 2च ट्रे भरणार आहे, कारण आपल्याला बाकीच्या डिशेससुद्धा याच पिठापासून बनवायच्या आहेत. आणि त्यानंतर अशा प्रकारे ट्रे इडली पात्रामध्ये ठेवायचेत आणि त्यानंतर इडली पात्राचं झाकण लावून इडली पात्र गॅसवर ठेवायचे आणि 15 मिनिट मध्यम गॅसवरती शिजवून घेऊया. तर इकडे इडली शिजते तोपर्यंत आपण डोशाच्या तव्यावरती प्लेन डोसा बनवून घेऊयात. तर तव्याला थोडंसं तेल लावून घेतले. आता त्याच पिठापासून आपण डोसा सोडूयात. तुम्हाला हवं तर तुम्ही इडलीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ पीठसुद्धा डोशासाठी करू शकता. तर छान डोसा सोडून झालेला आहे. आता खालच्या बाजूने साधारण 5 मिनिट भाजून घेऊया. 5 मिनिटानंतर डोसा पलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडने सुद्धा 5 मिनिट भाजून घेऊयात. तर इथे आता प्लेन डोसा तयार आहे, एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच पिठापासून आपण तिसरा पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी तवा छान गरम झालाय, सर्व बाजूंना तेल लावून घेऊया. आता त्याच पिठाचा आपल्याला डोसा सोडायचा आहे, परंतु थोडासा जाडसर डोसा सोडायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता यावर बारीक चिरलेला कांदा पसरवून घ्यायचा. बारीक चिरलेला कांदा पसरवल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो यावर पसरून घेऊया. त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची या डोशावरती पसरवून घेऊयात. आणि आता काहींच्या लक्षात आलंच असेल आपण काय बनवतोय. आता यानंतर यावर थोडंसं लाल तिखट पसरवून घेऊयात, म्हणजे टेस्ट छान येईल.
आणि ह्या ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्या अशा प्रकारे उलटण्याने थोड्याशा दाबून घेऊयात, म्हणजे पलटल्यानंतर त्या निघणार नाहीत. आणि हा आपण उत्तप्पा बनवतोय. आता खालच्या बाजूने 5 ते 7 मिनिट उत्तप्पा छान भाजून घेऊया आणि 5 ते 7 मिनिटानंतर पलटून घेऊ आणि दोन्ही साईडने उत्तप्पा मस्त भाजून घेऊयात. आणि इथे कलरफुल उत्तप्पा तयार आहे. आता पुढची डिश बघण्याआधी आपण इकडे 15 मिनिट इडली शिजण्यासाठी लावलेली होती. तर इथे 15 मिनिट झालेले आहेत आणि इडली किती छान फुगलेली आहे तुम्ही बघू शकताय. म्हणजेच इथे आपली इडलीसुद्धा तयार आहे. आता पुढचा पदार्थ बघूयात काय बनवायचं ते. तर इथे मी तेच पीठ घेतले आणि डोशाचा तवा घेतलेला आहे. आता याचा सुद्धा डोसा सोडून घेऊयात. आणि डोसा सोडून घेतल्यानंतर यावरती लाल तिखट अशा प्रकारे पसरवून घेऊयात किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यावर मसालेसुद्धा टाकू शकता. तर हा आपण मसाला डोसा बनवतोय. तर हा मसाला डोसा खालच्या बाजूने 5 ते 7 मिनिट भाजून घेऊया आणि त्यानंतर पलटून घेऊया. आणि त्याचबरोबर वरच्या बाजूने सुद्धा डोसा 5 ते 7 मिनिट भाजून घेऊयात. आणि दोन्ही बाजूने भाजल्यानंतर इथे मसाला डोसा सुद्धा तयार आहे. तर आज आपण या ठिकाणी एकाच पिठापासून 4 south Indian dishes बनवलेल्या आहेत. तर ह्या सर्व डिशेस मी एका ताटामध्ये सर्व करून घेतल्या. तर तुम्हाला या साऊथ इंडियन डिशपैकी कोणती डिश सर्वात जास्त आवडते ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि याच पिठापासून अजूनही काही डिशेस बनवता येतात ते आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आणि हे पदार्थ आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत त्याचबरोबर सांबारसोबत खाऊ शकतो. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.